सावंतवाडी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये भाजपचे आमदार दीपक केसरकर यांची प्रतिष्ठा पणाला लागली. सावंतवाडीत भाजपची सत्ता. सावंतवाडी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये सावंतवाडीतून भाजपचे नगराध्यक्ष उमेदवार श्रद्धा राजे भोसले यांनी सुमारे चार हजार चारशे पंचवीस मतांनी दणदणीत विजय मिळवला आहे. सावंतवाडी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये भाजपचे अकरा, शिवसेना शिंदे गटाचे सात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एक आणि काँग्रेसचा एक उमेदवार विजयी झाला आहे. ॲडव्होकेट अनिल निरवडेकर प्रभाग क्रमांक दहा ब, वीणा जाधव प्रभाग क्रमांक दहा अ, नीलम नाईक प्रभाग क्रमांक नऊ अ, प्रतीक सीताराम बांदेकर प्रभाग क्रमांक आठ ब, सुकन्या टोपले प्रभाग क्रमांक आठ अ, सुधीर आडिवरेकर प्रभाग क्रमांक पाच ब, दुलारी रांगणेकर प्रभाग क्रमांक पाच अ, सुनीता पेडणेकर प्रभाग क्रमांक दोन अ, दीपाली भालेकर प्रभाग क्रमांक एक अ, आनंद मोतीराम नेवगी प्रभाग क्रमांक तीन ब, मोहिनी शर्वरी मडगावकर प्रभाग क्रमांक तीन अ या उमेदवारांचा विजय झाला.
श्रीदेव पाटेकर, श्रीदेव उपरलकर आणि सर्व सावंतवाडीकरांना माझ्या स्नेहपूर्वक नमस्कार. हे आमचा पहिला निवडणूक होता आणि सावंतवाडीचे लोकांनी आम्हाला भरभरून मत देऊन विजय केला आहे, त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहे. हे विजय फक्त आमचा नसून ते सर्व सावंतवाडीकरांचा आहे, ज्यांना सावंतवाडीमध्ये एक चांगला बदलाव आणायचा आहे. अ, निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही खूप घरी फिरले, लोकांशी भेटले, त्यांची समस्या आम्ही समजून घेतली आहे आणि मी आमचे सग सगळे नगरसेवक आणि नगरसेवकाच्या वतीने आपण सर्वांना ते शब्द देते की आम्ही सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करून दाखवणार आहे. मी परत सांगते, हे विजय फक्त आमचा नसून पहिल्यांदा आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आमचे खासदार माननीय नारायण राणेजी, आमचे पालकमंत्री माननीय नितेश राणेजी आणि सर्व सावंतवाडीकर आणि भारतीय जनता पार्टी आणि बाकीचे उमेदवार सगळ्यांच्या ही मेहनत आणि सपोर्टचा हे विजय आहे. आणि मी आपण सर्वांना तेच म्हणणार आहे की आपला आशीर्वाद आम्हाला नेहमी द्या. आम्ही सावंतवाडीमध्ये सुंदर काम करूया आणि आपण सर्वांना खुश ठेवूया.